विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा करण्यात आला गुणगौरव. नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील विठ्ठल पाटील डक यांच्या वतीने नांदेड शहरातील विजयनगर येथील हनुमान मंदिर मंगल कार्यालय येथे दिनांक 8 जून 2024 रोजी इयत्ता 10वी 12वीमध्ये 75%पेक्षा अधिक गुण घेणाऱ्या तसेच मेडिकल आणि इंजिनिअरिंगसाठी पात्र ठरणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुस्तक देऊन गुणगौरव करण्यात आला. अशा एकूण 800 ते 900 विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड माजी संचालक विठ्ठल पाटील डक व महानगरपालिका नांदेड माजी सभापती संगीता पाटील डक यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम पार पडला.
विठ्ठल पाटील डक मित्रमंडळाच्या वतीने नांदेड उत्तर मतदारसंघातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. अतिशय चांगला प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे. जवळपास 800 ते 900 विद्यार्थ्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार सोहळा केलेला आहे. मग ते ग्रामीण भागातील विद्यार्थी असतील किंवा शहरी भागातील असतील, प्रत्येक पालकाची इच्छा असते की आपल्या मुलाने जे यश संपादन केलेलं आहे त्याच्या पाठीवर कुणीतरी एक शाबासकीची थाप मारली पाहिजे आणि तोच हेतू ठेवून आम्ही मित्रमंडळाच्या वतीने ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातील विद्यार्थ्यांच्या त्यांना शाबासकी देण्यासाठी, त्यांच्या पाठीवर थाप देण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. पुढेही चालून मग ते ग्रामीण असतील, शहरी भागातील विद्यार्थी असतील, त्यांना ज्या काही शैक्षणिक क्षेत्रात असतील किंवा इतर क्षेत्रामध्ये अडचणी येत असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. त्यांच्या मदतीला आम्ही धावून जाण्याचा नेहमीच प्रयत्न करू.
विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीनं आज 10वी व 12वी आणि नीट परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर एक थाप असावी, कोणीतरी कौतुक करावं म्हणून नांदेड जिल्ह्यातला पहिलाच नांदेड उत्तर मतदारसंघातील सर्व शहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा इथं आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये जवळपास 700 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यांच्या समवेत आलेल्या पालकांच्या चेहऱ्यांवर एक वेगळा आनंद होता आणि ही प्रेरणा, हे कौतुक नक्कीच त्यांना भविष्यामध्ये वाटचालीसाठी प्रेरणा देणार आहे. आज विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीनं हे सामाजिक उपक्रम असे सुरू असणार आहेत. मागील आपण बघितलं, विठ्ठल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर असेल, ग्रामीण आपलं बाल सुमन गृहामध्ये मदत असेल, म्हणजे एक सामाजिक बांधिलकी जपत हे उपक्रम आम्ही चालवत आहोत आणि भविष्यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या व शहरी भागातील विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी विठ्ठल पाटील डक मित्र मंडळ एक पाऊल पुढे आहे आणि कोणाची समस्या काही असेल तर विठ्ठल पाटील डक मित्र मंडळाशी संपर्क साधायचा आहे. त्यांची समस्या सोडवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि आगामी काळात सामाजिक उपक्रम असेच आम्ही राबवत राहू.
नमस्कार, माझं नाव श्रेया सतीश गीते. मी इयत्ता दहावीमध्ये 85 गुण मिळवलेले आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की मी 85 गुण मिळवले आहे. आता एवढा सन्मान भेटलेला म्हणून मला खूप आनंद होत आहे आणि मला खूप आनंद होतो, माझ्या मम्मी पप्पामुळे मी एवढे झालेली आहे. मला ट्रॉफी, प्रमाणपत्र एवढं दिल्यामुळे मला खूप आनंद होतो. विठ्ठल पाटील डक मित्र मंडळ यांनी मला तीन वस्तू भेट वस्तू दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी खूप आभारी आहे त्यांची. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव शांतई राजेश्वर मठपती आहे आणि मी इयत्ता दहावीमध्ये पास झाली आहे. मला इयत्ता दहावीमध्ये 81% पडलेत. मी टायनी एंजल स्कूल या शाळेमध्ये शिकते. तर विठ्ठल पाटील डक मित्र मंडळ यांनी पहिल्यांदा हा सत्कार सुरू केला आहे, तर याबद्दल मला खूप आनंद आहे आणि दरवर्षी ते असंच करत राहतील आणि आम्हा विद्यार्थ्यांसाठी ते प्रेरणा देण्याचं काम करतील हा माझा विश्वास आहे.
माझ्या मुलाचं नाव आदित्य बाबूराव दस्तुरे. आम्ही ग्रामीण भागातून आलो. या ठिकाणी आपले विठ्ठलराव पाटील डक यांनी खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी पहिल्यांदाच नांदेडमध्ये घेतला. विद्यार्थ्यांचा कौतुकस्पद सत्कार म्हणून त्यांनी घेतला. असाच कार्यक्रम त्यांनी वेळोवेळी घ्यावा, त्यामुळं विद्यार्थ्यांना जे बी काही ऊर्जा मिळते. यातून खूप काही अधिकारी या ठिकाणी आलेले होते आणि अतिशय छान कार्यक्रम झाला. ह्या कार्यक्रमाला सर्व तुमचं मीडिया आणि यांचं सुद्धा सर्वांतर्फे अभिनंदन.
नमस्कार, माझे नाव मान्यता गुज्जलवाड. मी इयत्ता दहावीमधली आहे. टायनी एंजल स्कूल माझी शाळा आहे. मला 75% पडले.